Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कडाव येथे साई पालखी सोहळ्याचा भंडारा उत्साहात साजरा. साई भक्तांनी घेतला दर्शन, महाप्रसादाचा लाभ. साईबाबांच्या भजनांनी साई भक्त झाले मंत्रमुग्ध. कडाव गावातील सामाजिक कार्यकर्ते तथा आयोजक चेतन पवाळी यांच्या सहकार्याने मागील चौदा वर्षापासून श्री क्षेत्र कडाव ते श्री क्षेत्र शिर्डी अशी साईबाबांची पालखी काढली जाते. यावर्षी साई पालखी सोहळ्याचे चौदा वर्ष असून साई पालखीचा भंडारा गुरुवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला. शनिवार एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते शुक्रवार सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत ओम साई मित्र मंडळ आयोजित श्री क्षेत्र कडाव ते श्री क्षेत्र शिर्डी पदयात्रा पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. कडाव गावात पार पडलेल्या साई पालखी सोहळ्याने भक्तिमय वातावरण निर्माण केले होते. पहाटे साईबाबांच्या मंगल आरतीने पदयात्रा पालखी सोहळ्याच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. पालखी सोहळ्यात साईंच्या मूर्तीची आकर्षक सजावट करण्यात आली होती. गुरुवार दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र कडाव ते श्री क्षेत्र शिर्डी पदयात्रा पालखी सोहळ्याचा भंडारा साईभक्त तसेच आयोजक चेतन पवाळी यांच्या कडाव येथील साई सदन येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हजारो साई भक्तांनी या सोहळ्यात सहभाग घेतला आणि साईबाबांचे दर्शन घेतले. या सोहळ्यादरम्यान शिवतेज म्युझिकल ग्रुप खोपोलीचे गायक महेश देशमुख, गायक अल्केश कर्णूक, गायिका हर्षदा सालेकर, तबला ओमकार कराळे, पखवाज सुशांत सालेकर, Octopad Vivek Pante, organ Parag Jadhav, sound Manoj Deshmukh यांनी सादर केलेल्या साईबाबांच्या भक्तिमय गीताने वातावरण मंत्रमुग्ध झाले होते. यावेळी भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले, ज्यांचा लाभ हजारो भक्तांनी घेतला. साई भक्तांच्या उपस्थितीने कडाव गावात आनंदाचे आणि भक्तीचे वातावरण निर्माण झाले होते. साई पालखी सोहळ्याच्या माध्यमातून एकात्मतेचा संदेश दिला गेला आणि भक्तांनी साईबाबांच्या आशीर्वादाने आपले जीवन समृद्ध करण्याची प्रेरणा घेतली. कार्यक्रमाचे नियोजन आणि यशस्वी आयोजनासाठी ओम साई मित्र मंडळ व गावातील सर्व स्वयंसेवकांचे विशेष योगदान होते. कडाव गावातील हा साई पालखी सोहळा यंदाही भाविकांसाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरला आहे.